नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि घरात काही नॉनव्हेज बनत नाही, उपवास चालू आहेत. पण नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी अशी एखादी नॉनव्हेजचा फील देणारी व्हेज डिश बनवावी लागते. म्हणूनच मी आज केळाचे काप बनवणार आहे की ते बोंबील फ्राय केल्यासारखे दिसतात आणि मग बोंबील फ्राय खाल्ल्याचा फील येतो. तर आज मी बनवते केळ्याचे काप. अगदी आपण बोंबील जसे फ्राय केल्यानंतर दिसतात तसेच हे केळ्याचे काप दिसतात. हे केळ्याचे काप बनवण्यासाठी मी इथे 2 कच्ची केळी घेतली आहेत आणि सगळ्यात आधी आपल्याला ह्याचं साल वरचं काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी साल वरचे काढून घेतले आहेत. आता आपल्याला केळी कट करून घ्यायची आहेत. तर तुम्ही गोल पण कट करू शकता, पण अशी उभी जर कापलीत ना तर ते दिसायला पण खूप छान दिसतात आणि मोठे मोठे पीस होतात. त्यामुळे मी अशी उभ्या आकारामध्ये कट करून घेते. छान चवीला लागतात हे केळ्याचे काप आणि यासाठी कच्ची केळीच घ्यायची आहेत. गावाकडे केळीची झाडं असतात आणि भरपूर केळी पण असतात आणि त्यामुळे वरच्यावर ही डिश होत असते. तर हे बघा, या पद्धतीने मी केळी दोन्ही कट करून घेतली आहेत. आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आहे, त्यात थोडंसं मीठ टाकलं आणि ही केळी आता त्यात ठेवून देऊया धुण्यासाठी. थोडे चिकट असतात कच्ची असल्यामुळे. केळी साईडला ठेवून दिली आहेत. आपण मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एका ताटामध्ये हळद घेतली आहे. आपली घरगुती हळद आहे, घरगुती मसाला आहे, आगरी मसाला आहे आणि त्यानंतर मी टाकते इथे थोडंसं गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घेतले. आणि आता हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. मी जी हळद वापरते किंवा जे आगरी मसाला वापरते तो माझा मी घरी बनवलेला असतो, घरगुती आहे. तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यासाठीचा कॉन्टॅक्ट नंबर आणि मेल ID आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे. मसाला छान मिक्स करून घेतला आणि त्यात आता ह्या मसाल्यामध्ये हे केळीचे काप असे घोळवून घ्यायचे. केळीच्या कापांना दोन्ही बाजूनी व्यवस्थित मीठ मसाला लावून घ्यायचा. तर इथे बघा, सगळ्या कापांना आपल्या मीठ मसाला लावून छान तयार झाला आहे. बघा, दिसतायत की नाही बोंबिलासारखे केळीचे कापं मीठ मसाला लावून तयार आहेत. आता हे आपले केळीचे काप छान कुरकुरीत होण्यासाठी, आणखी चवदार होण्यासाठी इथे मी 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलं एका डिशमध्ये. त्यानंतर रवा घेतलेला आहे आणि 1 चमचा त्यात मिरची पावडर टाकली आहे. शिवाय चटकदारपणा येण्यासाठी इथे मी थोडंसं मॅजिकचा मसाला टाकला आहे, मॅगी मसाला मिक्स करून घेतला आहे.
तर चला आता फ्राय करून घेऊया केळीची कापं. त्यासाठी तव्यामध्ये तेल गरम करून घेतलं आणि आता एक एक पीस तयार पिठीमध्ये घोळवून घ्यायचं आणि जसे आपण बोंबील फ्राय करतो त्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचे. आलटून पलटून दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. ही केळीची कापं छान कुरकुरीत तळून घ्यायची, फ्राय करून घ्यायची. इथे मी सगळी केळीची कापं ही फ्राय करून घेतलेली आहेत. बघा छान कुरकुरीत तळून घेतली आहेत. बघा दिसतात की नाही बोंबील फ्राय केल्यासारखे, म्हणून मी या केळीच्या कापांना व्हेज बोंबील बोलते. तर बघा झाले आपले तयार व्हेज बोंबील. कशी वाटली याची रेसिपी, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा पद्धतीने तुम्ही देखील केळीचे काप बनवा, खा, तुम्हाला नक्की आवडतील. आपले घरगुती हळद आणि आगरी मसाल्याची ऑर्डर लवकरात लवकर बुकिंग करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ राहा.